स्वामी समर्थ. स्वामी कृपा ज्योतिषमध्ये मी भास्कराचार्य मंजुषा जोशी आपलं हार्दिक स्वागत करते. आज आपण जाणून घेणार आहोत शनिदेव वक्री होत आहेत 137 दिवसांसाठी 29 june ते 15 नोव्हेंबर पर्यंत. या 137 दिवसांमध्ये तुमच्या राशीला कसा लाभ प्राप्त करून देणार आहेत, कोणत्या बाबतीमध्ये यश संपादन करून देणार आहेत, ही संपूर्ण माहिती आपण घेणारच आहोत. त्याचबरोबर शनिदेव जेव्हा वक्री होतात त्यावेळेस मागील राशीला शुभ फळे देतात असं म्हटलं जातं. मग ते शुभ फळे किती प्रमाणात कोणत्या स्वरूपात मिळणार आहेत याची सुद्धा इत्थंभूत माहिती घेणार आहोत. चला तर मग माहितीला सुरुवात करूयात. सुरुवातीलाच आपणा सर्वांना विनंतीपूर्वक सांगू इच्छिते की आजचा हा व्हिडिओ अतिशय खास आहे तुमच्यासाठी. नक्कीच तुम्ही तो सुरुवातीपासून शेवटपर्यंत श्रवण करा. व्हिडिओ जर आवडला तर नक्कीच व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला अजिबात विसरू नका. तुमची मकर रास आहे. मकर राशीप्रमाणे शनिदेवांचं गोचर तुम्हाला या 137 दिवसांमध्ये कसे लाभ प्राप्त करणार आहेत हे समजून घेऊयात. शनिदेवांचं वक्री गोचर होणं म्हणजे काय हे सगळ्यात पहिल्यांदा समजून घेऊयात. शनिदेव मार्गी गोचर करतात त्यावेळेस ते सूर्यमंडळामध्ये योग्य पद्धतीने परिक्रमा करत असतात, त्यांच्या गतीप्रमाणे परिक्रमा करत असतात, सूर्याभोवती ते फिरत असतात. ते असतं मार्गीक्रमण. आणि वक्रीक्रमण म्हणजे त्यांची जी गती आहे, कुठल्याही ग्रहाची जी गती आहे ती गती मंदावणं म्हणजेच वक्री होणं. ते पाहता क्षणी असं वाटू शकतं की ग्रह उलटा चालतोय, मागे फिरतोय, परंतु असं काहीही होत नाही. जो गतीप्रमाणे चालत असतो शनिदेव सुद्धा त्यांच्या गतीप्रमाणे चालणार आहेत, परंतु त्यांची जी गती आहे वक्र स्वरूपातली ती थोडीशी मंदावलेली असेल. अशा पद्धतीने त्यांचं गतिक्रमण होणार आहे. या गतिक्रमणालाच वक्री शनी होणं असं म्हटलं जातं. शनिदेव जेव्हा वक्री होतात त्यावेळेस विशेष तुमच्या राशीला आणि ज्या ठिकाणी शनिदेव आत्ता आहेत त्या शनिदेवांच्या राशीप्रमाणे कुंभ राशीत शनिदेव आहेत आणि तुमची रास मकर आहे, अर्थात तुमच्या राशीला सुद्धा शनिदेव वक्र स्वरूपातील शुभाशुभ फळे देणार आहेत. ती कसे समजून घेऊयात. शनिदेव तुमच्या धनस्थानातनं गोचर करतायत. तुम्हाला शनिदेवांचं गोचर कुंभ राशीतलं वक्र स्वरूपातनं लग्नस्थानावरती परिणामकारक फळे प्राप्त करून देणार आहेत. सर्वात महत्वाचं, तुमची शनीची साडेसाती सुरू असल्यामुळे होणारी चिडचिड, धावपळ, दगदग या सगळ्या गोष्टींमुळे तुम्ही त्रस्त झाला आहात. नक्कीच वक्री शनिदेव 137 दिवसांमध्ये तुमच्यामध्ये संयम आणतील, कामाची गती वाढवतील, उत्साह निर्माण करून देतील, योग्य पद्धतीने योग्य ठिकाणी बोलण्याची वेळ तुमच्यावर घेऊन येतील.
काही अंशी आत्ता काय घडतंय की तुम्हाला कुठलाही विचार करताना किंवा विचार न करता बऱ्याचदा बोललं जातं आणि त्याचे दुष्परिणाम तुम्हाला वारंवार समोर येतात, ते तुम्हाला सहन करावे लागतात. शनिदेव जेव्हा गोचर करतील वक्र स्वरूपातलं, त्यावेळेस तुम्हाला मात्र जिथे गरज आहे तिथेच तुमच्याकडनं बोललं जाईल आणि त्याचे दुष्परिणाम जे मोठ्या स्वरूपात तुम्हाला व्यवहारिक जीवनात होत आहेत त्या सगळ्या संकटातनं बाहेर काढतील. अर्थात हे 137 दिवस तुमच्या व्यक्तिमत्व उंचावण्यासाठी उत्तम स्वरूपाचे म्हणता येतील. याबरोबरच शनिदेव धनस्थानातनं गोचर करतायत. धनस्थानावरनं वाणी, नेत्र, पैसा या सगळ्या गोष्टी पाहिल्या जातात. मोठ्या प्रमाणातील गुंतवणुकी याच ठिकाणावरनं पाहिल्या जातात. दृष्टिकोनातून विचार केला तर शनिदेवांचं हे वक्र स्वरूपातील गोचर अतिलाभदायक म्हणता येईल. तुम्हाला फक्त काळजी एवढीच घ्यायची आहे की मुखविकार या दरम्यान उद्भवू शकतात, वारंवार तुम्हाला याचा त्रास जाणवू शकतो, तर नक्कीच दंतचिकित्सा तुम्हाला या 137 दिवसात करण्याचे योग येऊ शकतात किंवा त्या संदर्भातील काहीतरी कुणबुण, दुखणं या सगळ्या गोष्टीतून तुम्हाला जावं लागेल. विशेष काळजी तुमच्या आरोग्याची, मुखरोग तज्ज्ञांकडनं सल्ला घेणं आणि आरोग्याची काळजी घेणं या गोष्टी या 137 दिवसात तुम्हाला कराव्या लागू शकतात. हे दुष्परिणाम होऊ शकतात. मोठ्या प्रमाणातील हे कुयोग नाही, परंतु नक्कीच लक्ष देण्याची आवश्यकता आहे. याबरोबरच धनस्थानात असणारे शनी महाराज तुम्हाला गुंतवणुकीची संधी आणतील. एखादं वडिलोपार्जित प्रॉपर्टी संदर्भातलं काही कार्य असू दे किंवा तुमचं एखादं आर्थिक संदर्भातलं रखडलेलं काम असू दे, ते पूर्णत्वाला नेण्यासाठी, ते कार्य संपन्न करून देण्यासाठी तुमच्याकडनं प्रयत्न होतील आणि त्या प्रयत्नांना यश नक्कीच शनी महाराज देतील. साडेसातीमधनं त्रस्त झालेलं तुमचं जीवन हे 7 वर्ष तुम्ही आतापर्यंत उपभोगलेलं आहे. इथून पुढचा काळ जो राहिलेला आहे मार्च 2025 पर्यंतचा, तर यामध्ये तुम्हाला नक्कीच हे 137 दिवस दिलासादायक आहेत. तुम्हाला महत्वपूर्ण कार्यामध्ये उलाढाल करण्यामध्ये, आर्थिक व्यवहार मोठ्या प्रमाणातील करण्यामध्ये नक्कीच उत्तम ग्रहस्थिती निर्माण करून देण्यासाठी शनिदेवांची कृपा. शनिदेवांच्या 3 दृष्टी आहेत, तिसरी दृष्टी, सातवी दृष्टी आणि दहावी दृष्टी. शनिदेवांची तृतीय दृष्टी ही तुमच्या राशीपत्रिकेतील चतुर्थ स्थानावर येत आहे. सर्व प्रकारची सुख, मातृसौख्य आपण या स्थानावरनं पाहतो. या 137 दिवसांमध्ये आईच्या आरोग्याची विशेष काळजी घ्या. वाहन वास्तूचं सौख्य उत्तम प्रकारचं मिळू शकतं. मोकळी जमीन खरेदी करण्याचे योग येऊ शकतात, वाहन वास्तू खरेदी करण्याचे योग येऊ शकतात. उत्तम स्थिती त्या संदर्भात दर्शवते. याचबरोबर सप्तम दृष्टी ही अष्टम स्थानावर येते. अष्टम स्थान मृत्यूस्थान म्हणून ओळखलं जातं. या स्थानाचं नाव मृत्यूस्थान आहे. या स्थानाचे अधिपती शनी महाराज स्वतः आहेत, म्हणजेच ते स्वतःच्या घराला पाहणार आहेत. त्यामुळे अचानक लाभप्राप्तीचे योग मोठ्या प्रमाणात घडून येतील. एखादं प्रोजेक्ट हाती लागणं, त्यातनं लाभ वृद्धिंगत करून देणं हे उत्तम योग आणतील. अष्टम स्थानावरनं आपण गुप्त मंत्रतंत्र विद्या, त्याबरोबर एखादी गूढ विद्येचा अभ्यासक होणं हे शुभ संकेत आणतील.
तुम्हाला एखाद्या विद्येचा अभ्यास करायचा होता, अर्थात ते ज्योतिषशास्त्र असू दे, वास्तुशास्त्र असू दे, न्यूमरोलॉजी असू दे, कुठल्याही क्षेत्रामध्ये तुम्हाला पारंगत करून देण्यासाठी 137 दिवस महत्वपूर्ण ठरू शकतात. त्यामुळे नक्कीच तुम्ही ऍडमिशन घेऊ शकता. या दरम्यान ते शिक्षण पूर्ण सुद्धा उत्तमरित्या होऊ शकेल. त्याबरोबर शनिदेवांची दशमदृष्टी लाभस्थानावर येईल. आर्थिक लाभ मोठ्या प्रमाणात घडवून आणणं, त्या संदर्भातील वाटचालीकडे तुम्ही सुरुवात करणं, नैराश्याचं जे जीवन तुम्ही जगता आहात त्या जीवनाचा आनंद कसा घ्यायचा हे सगळं सांगून देण्यासाठी तुमच्यापर्यंत तुम्हाला त्या संदर्भातील कार्य करण्यासाठी, कार्यक्षम करण्यासाठी शनी महाराज 137 दिवस वक्री होत आहेत असं म्हणायला सुद्धा हरकत नाही. तुम्ही नक्कीच ऍक्टिव्ह होऊ शकता, कामामध्ये कार्यक्षम होऊ शकता आणि त्यातनं मोठ्या प्रमाणातील लाभाच्या संधी तुमच्यापर्यंत येऊन थांबू शकतात. नक्कीच तुम्ही या सर्व गोष्टींचा लाभ प्राप्त करून घ्या. आता हे सगळं तुम्हाला फळ मिळणार आहे. वक्र स्वरूपातील शनिदेवांचं गोचर लग्नस्थानावर झाल्यामुळे तेथील सुद्धा शुभ परिणाम फळ तुम्हाला मिळणार आहेत. तर सगळ्यात महत्वाची आता उपासना करायची आहे, कारण हे 137 दिवस तुमच्यासाठी अत्यंत महत्वपूर्ण आहेत. आरोग्यामध्ये मोठ्या प्रमाणातील तक्रारी नकोत, उत्तम प्रकारे तुमचं आरोग्य राहावं, कार्यक्षमता वाढावी, कार्यामध्ये गती वाढावी आणि सर्व प्रकारची सुखे तुमच्यापर्यंत लोळण घालत यावी यासाठी सगळ्यात महत्वाची ती उपासना. तर रोज हनुमान चालीसा वाचन करायचं आहे आणि शनी मंदिरात जाऊन कणकेच्या पिठामध्ये हळद घालून त्याचे पंतीसारखा दिवा तयार करायचा आहे. त्यामध्ये तिळाचं तेल आणि वात घालायची आहे आणि देवासमोर तो प्रज्वलित करायचा आहे. हा उपाय तुम्हाला 137 दिवस रोज जमल्यास करा, नाही जमलं तर फक्त शनिवारी करू शकता. या 137 दिवसांमध्ये येणाऱ्या प्रत्येक शनिवारी हा उपाय तुम्हाला करता येऊ शकत असेल तरी चालेल किंवा रोज केला तरी सुद्धा चालणार आहे. 29 june ते 15 नोव्हेंबर पर्यंत हा उपाय तुम्हाला करायचा आहे. यामुळे मिळणारं फळ हे तुम्हाला मोठ्या प्रमाणात प्राप्त होऊ शकेल. नक्कीच हे करून पहा, अनुभव घ्या, याची प्रचिती आल्याशिवाय राहणार नाही. तर आज आपण मकर राशीच्या जातकांना 29 june ते 15 नोव्हेंबर हा कालावधी कसा राहणार आहे, 137 दिवसांमध्ये तुम्हाला कोणते फळ प्राप्त होणार आहेत, कोणती कामे करायची नाहीयेत, कोणत्या बाबतीमध्ये विशेष लक्ष द्यायचं हे समजून घेतलं. तर आजचा हा महत्त्वपूर्ण व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहिण्यास अजिबात विसरू नका. तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल नक्की चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा, चॅनलला भेट द्या. यावर अनेक व्हिडिओ महत्त्वपूर्ण असे अपलोडेड आहेत जे तुम्ही पाहू शकता. राशीफळ आहे ते समजून घेऊ शकता, तुमच्या आणि तुमच्या कुटुंबाच्या राशींचे राशीफळ जाणून घेऊ शकता. त्या पद्धतीने महिनाभर तुम्ही कार्य करू शकता. त्यातील दिलेल्या उपासनेच्या माध्यमातून तुम्ही नक्कीच महिनाभर योग्य वाटचाल करू शकाल. योग्य वाटचाल करण्यासाठी लागणारी एनर्जी तुम्ही त्या मंत्रांच्या माध्यमातून प्राप्त करून घेऊ शकता. अशा पद्धतीने अचूक मार्गदर्शन तुम्हाला या महिन्याच्या राशीफळातून दिलं जातं.
आपण वक्री शनीचं सुद्धा राशीफळ समजून घेतलेलं आहे. तुमच्या राशीला कसं फळ मिळणार आहे हे समजून घेतलं आहे. आजचा हा महत्त्वपूर्ण व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहिण्यास अजिबात विसरू नका. याबरोबर तुमच्या दैनंदिन जीवनशैली व्यतीत करताना काही अडचणी आहेत, समस्या ज्यातून तुम्ही जाताय, मार्गदर्शनाची आवश्यकता वाटतेय, कुठलंही काम होत नाहीये, अडथळे येत आहेत, तर यावरती मार्गदर्शन हवं असेल नक्की तुम्ही मला संपर्क करा. माझा संपर्क क्रमांक मी या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तसंच स्क्रीनवर सुद्धा शेअर करत आहे. पुन्हा भेटूयात अशाच माहितीसोबत, तोपर्यंत आपली रजा घेते. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. रामकृष्ण हरी.